लोणार विकास आराखड्याअंतर्गत कामे प्रगतीपथावर असून शासनाने मंजूर केलेल्या आराखड्यानुसार कामे कालमर्यादित पूर्ण करावी, असे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांनी दिले. लोणार सरोवर विकास आराखडा आढावा बैठक विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय आयुक्त कार्यालयातील सभागृहात घेण्यात आली. त्यावेळी त्या बोलत होत्या. बुलढाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बाराहाते, पर्यटन विभागाचे शैलेंद्र बोरसे, बुलढाण्याचे उपमुख्य वनसंरक्षक सुशांत पाटील व उपविभागीय अधिकारी मुख्याधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. तर उपायुक्त संजय पवार, हर्षद चौधरी, विशेष कार्य अधिकारी सुशील आग्रेकर, विधी अधिकारी नरेंद्र बोहरा आदी यावेळी उपस्थित होते. विद्यापीठाकडून उभारण्यात येणाऱ्या लोणार विज्ञान केंद्र व संशोधन प्रयोगशाळेसंदर्भातील कामाचा आढावा घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रयोगशाळेकरिता आवश्यक निधी व मनुष्यबळ मागणीचा प्रस्ताव शासन स्तरावर पाठवून त्याचा सातत्याने पाठपुरावा करावा, तसेच लोणार सरोवरचे संशोधन करणाऱ्यांना नियमानुसार विनाविलंब परवानगी द्यावी, असेही निर्देश डॉक्टर निधी पांडेय यांनी दिले. Vidarbha news bureau, Amravati.